अरे सुक्या, जाऊया ना हो?
काय रे, बोल की रे. अरे गिऱ्हाईक किती आहेत बघितलास ना व? आणि दुपार पण झाले आता, उद्या जाऊया आपण.
बरं चालतंय, दुपारी आवरून बसतो, जाऊया.
हा. बर बर, ठीक आहे ठीक आहे, चल.
नाही, तसं काय अजून ठरवलं नाही आहे, पण बघू नंतर.
चालेल.
बरं चला.
खरंच तुझ्याशी मैत्री करून खूप आनंद झाला मला.
मला पण फार बरं वाटलं.
ते तुझ्या मित्राचे पैसे आहेत ना, ते देईन मी उद्या.
हो चालेल ना, उद्या त्याने घेऊन ये, आपण त्याला कॉलेजमध्येच देऊ.
चालेल चालेल, बाय.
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 हां, उद्या सकाळी आवरून बस, मी बोलवायला येईन.
हो हो, चालेल, बाय बाय.
Bye bye.
मग पूजा, कॉलेज कसं काय?
मस्त. हो बाबा, काल मला 300 रुपये कमी पडले फी भरायला.
मग?
ती सरस्वती आहे ना, तिने तिच्या मित्राकडून आणून दिले मला.
हं. हो का?
बर, आणि ज्यांनी पैसे दिलेत त्याला तुझ्याकडून तिला thanks म्हणायला सांग.
हो हो.
आजकाल कोणी कोणाला पैशाची मदत नाही करत.
हं.
आणि त्यात आपण या गावात नवीन आहोत, तरी सुद्धा त्यानं मदत केली ना, त्याचा आभार मानणं आपलं कर्तव्य आहे.
हो.
आणि हे बघ पूजा, आता तू कॉलेजला चाललीस, फक्त अभ्यास, कॉलेज आणि घर, इतर नको ती संगत नको.
हो.
नाहीतर त्या माऊसारखं नको करू, मी अभ्यासच नाही करणार.
बाबा, सांगा ना आईला, ती सारखं माझंच नाव घेते.
असं का? तुझंच नाव घेते होय?
हो.
काय ग, सारखं सारखं माझ्याच पोरीचं का नाव घेतेस? तुझ्या पोरीचं नाव घेत जा इथून पुढं.
बर, नाही घेणार तुमच्या लेकीचं नाव, बस.
हम्म.
दादा परत आला तर एक प्रकारे चांगलं पण आहे, पण इकडं त्याला चांगली नोकरी तर मिळाली पाहिजे. आणि जरी भेटली पण एवढा पगार नाही भेटणार. मलाच काहीतरी काम करायला पाहिजे. तात्या, एवढा का वेळ?
झाला जरा उशीर. दुपारपर्यंत शेताला पाणी लावलं, तोवर मालक आले. ते म्हणलं खालच्या शेतात तणकाट वाढले, त्याला तणनाशक मारतोस का बघ. मग दुपारनंतर तणनाशक मारत बसलो, झाली संध्याकाळ त्यामुळे.
आणि दुपारच्या जेवणाचं?
अरे ते मालकानं वडापाव आणला आता, तोच खाल्ला. मग म्हणलं आता काय जेवात जाणार नाही म्हणून नाही आलो जेवायला.
तात्या तुम्ही पण ना.
अरे असं कवा तरी वागायला लागते, असं करायला लागते. या पोट उपाशी राहून चार पोट भरणार असतील तर काय वाईट आहे सांग की त्यात.
तात्या तुमचं पटतंय मला, पण थोडं तर खाऊन जायचं.
अरे असू दे रे, मालक खुश तर आम्ही खुश. दे सोडून.
तुम्ही ना ऐकणार नाही कोणाचं.
बर, असं पुन्हा होणार नाही. मग तर झालं.
ठीक आहे तात्या, हात पाय धुवून घ्या. मी जरा चहा ठेवतो.
बाबा, घरी लवकर या.
हो बाळा, लवकर परत येतो. पण माऊ, आईला अजिबात त्रास द्यायचा नाही हा.
हो बाबा.
शाबास, येतो.
हो या.
पूजा, हे तुझे पैसे, ते कुणाचे पैसे घेतले होतेस ना, ते परत कर.
हो, देते आज परत. आणि हो बाबा, तुम्हाला आज बेस्ट.
Thank you. चला माऊ, द्या. चला येतो. हा.
माऊ, बाय बाय. आई येते.
होय.
हॅलो, कोण? हा, अरे बोल कसं काय काय रे, काय कंपनीच्या बाहेर आलाय? बर बर, ठीक आहे, आलो थांब, एक मिनिट आलो थांब. हा.
दादा काय काय?
काय बोलाय, काय आलं?
अरे दादा थोडं काम होतं तुझ्याकडं आणि इथं बोला नको, आपण कुठं जाऊन बसूया.
बोल की मग. बरोबर, ठीक आहे, त्या कट्टर पशा या.
हा बरोबर, ठीक आहे, चला.
या.
काय म्हणत होतास? बोल आता.
अरे दादा, तुमची आई गेल्यापासून तुझा भाऊ आणि बाबा फार खचल्यात बघ.
हा?
होय, फार खचल्यात बघ. बाबाला बी काय सांगत नाही आणि आम्हाला बी काय सांगत नाही, आणि घरातली कामं स्वतः स्वतः करतोय.
अरे अशाने त्या शिक्षणावर परिणाम व्हायला लागलाय.
होय बाबा, आणि खरंच दादा तुला एक आमची विनंती आहे, तू खरंच घरला ये बघ.
मलाही कळतंय रे, मला इथं काम केल्याशिवाय पर्याय नाही. मी इथं काम करतोय म्हणून थोडेफार घराकडे पैसे पाठवतोय.
होय रे.
मी आईला वचन दिलं होतं रे की त्याचा सांभाळ करीन म्हणून.
तुला विनंती आहे, तू खरंच घरी ये.
बर बर, बघतो, विचार करतो जरा. बाबाला आणि विकीला सांगा की मी आहे बरा म्हणून.
होय दादा, येतो.
हा चला.
बर ठीक आहे, चल.
चला साहेब आहेत. नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
साहेब, ह्या गावात आणि या डाकघरात आमच्या गावकऱ्याकडून सरसे स्वागत बघा तुमचं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. माझं एवढं आदरानं स्वागत केल्याबद्दल धन्यवाद.
साहेब, अहो धन्यवाद कसलं, अहो किती दिवसानं तुमच्यासारखं चांगलं साहेब आम्हाला भेटल्यात. अहो मग स्वागत करायला पाहिजे का नाही सांगा बघू.
पण एवढं सगळं कशाला, माझं कामच आहे ते. आणि सरकार कुठं पाठवतंय तिकडं जावंच लागतंय मला. पण खरं सांगू, आजपर्यंत असं स्वागत कुठंच झालं नाही माझं. मला खूप आनंद झाला तुम्हाला सगळ्यांना भेटून.
अहो साहेब, अहो हे तर काहीच नाही. अहो हे गावकरी तुमच्या सेवेला नुसतं हजर करतो, नुसते हाक मारा आणि काय पण अडचण येऊ दे बघा, आम्ही आहेच की हो. हा
हो हो, नक्की नक्की सांग.
मग ठरलं तर साहेब, आजपासून तुम्ही आमचं गावकरी पण आणि साहेब पण बघा. <laughs>
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
मग ठरलं तर मग येतो साहेब आम्ही.
हा, हो हो.
चला.